नाव बी टाकू शकताय स्वतःचं. त्यानंतर इथे गेला आपण स्वतःचं नाव टाकू शकताय बघा इथं. फॉर एक्झाम्पल माझं मी नाव टाकलं, कॅपिटल मारायचं जावा समीर. ओके, इथं टाकलं आणि इथं क्लोज केलं, नाव आलं बघा. नाव आल्यानंतर आपण ओके केलं. तुम्हाला इथून साईज वाढवू शकता त्याची. साईज वाढवल्यानंतर बघा वर घेता येते, अजून कमी करू शकता साईज, साधारण बहात्तर ठेवूया. बघा इथून असं वाढवू शकताय, त्याला उचलून खाली घेऊ शकता, कलर घेऊ शकता कुठले घ्यायचं असेल तर, परत बोल्ड घेऊ शकता, जाड, इटॅलिक तिरपी करू शकता, अंडरलाईन इटॅलिक तिरपी अक्षर करू शकता. ओके, अजून साईज वाढवू आपण. येस, परत असं मोठं करू शकता बघा. येस, मध्ये सेंटरला घेऊ शकतो. नको असेल बंद करा. इथं तुम्हाला भूमिती आकार काढता येतात, तुम्हाला कुठले पाहिजे तसे. तर मला त्रिकोण घ्यायचा आहे. बघा तुम्हाला त्रिकोण लक्षात येतात, तीन कोन असतात, तीन बाजू असतात, एक दोन तीन, तीन शिरोबिंदू आहेत. त्याला कलर घेऊ शकता इथून, प्रत्येकाला वेगळा कलर तुम्ही देऊ शकता. आपण जसं कॉम्प्युटरमध्ये करत होतो तिकडे उचलून वर मांडू शकता. ओके, परत दुसरा घेऊ शकता, त्याच्यावर क्लिक करून चौकोन घेऊ शकता, त्याला बारीक कमी जास्त करू शकता. याच्यावर क्लिक केले होते बघा सगळं. काय झालं, बारीक झालं.